नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील या लोकांचे घर पडणार आहे, म्हणजेच की सरकारने लागू केलेल्या घरांसाठी हा नवीन कायदा आहे. हा तुमच्यासाठी जाणून घेणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण लोकांची घरे आता जेसीबीने पडायला सुरुवात झालेली आहे. बांधकाम सरकारने बा-, घराच्या बांधकाम संदर्भातील एक नवीन कायदा लागू केला आहे. जो नियम पाळणार नाही त्याच्या घरावर कारवाई होणार आहे व दोन असे नियम लागू झालेले आहेत व नियमावलीमध्ये बसणार नाही ज्यांची घरे आता जेसीबीने पडायला सुरुवात झाली होणार आहे. नियम हा जानेवारीपासूनच लागू होणार आहे. अंमलबजावणी आता अतिशय वेगाने सुरू आहे व घर आता जेसीबीने पडायला सुरुवात झाली आहे. सुरक्षित आहे की नाही तुमचं घर पडलं जाणार आहे. ही दोन नियम आता चला तर जाणून घेऊया, म्हणजेच की नियमावली संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत की त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. महाराष्ट्रात राज्यातील सर्व रहिवाशांसाठी हा नियम कायदा लागू झाला आहे. कायद्याच्या अंतर्गत नियमाबाह्य घरे म्हणजेच की जातील तर सांगण्यात आलेले आहे की महाराष्ट्रात नव्याण्णव टक्के घरे जी गावांमध्ये आहे, निम शहरी भागात आहे किंवा ज्यांनी शेत जमिनीमध्ये घरे बांधलेली आहे त्या सर्वांसाठी हा नियम लागू झाला आहे. या कायद्याच्या अंमलबजावणी दरम्यान आता लक्षात घ्या की नव्याण्णव टक्के घरांमध्ये एक विशिष्ट तांत्रिक अडचण जाणवली आहे. ही मोठी समस्या निर्माण झाली आहे की सरकारने हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आता घेतलेला आहे की लोकांनी ग्रामीण भागात किंवा निम शहरी भागात म्हणजे अस-, आपली घरे बांधलेली आहेत का त्यांच्यासाठी सरकारने एक तातडीने सूचना केली आहे की सरकारने जो काही सर्वे केला आहे त्या सर्वेक्षणात असे दिसून आले आहे की गावाकडील शहरी भागात किंवा लोक जेव्हा घरे बांधतात तेव्हा या दोन नियमामध्ये पालन करत नाही. म्हणून आता सरकारने आता हा कठोर निर्णय घेतलेला आहे. लोकांनी शेत जमिनीमध्ये घरे बांधली आहे, लोकांनी आपली जमीन नॉन ॲग्रिकल्चर म्हणजेच की बिगर शेती जमिनीत स्वरूपातील केलेली आहे. अशा घरांवर आता संकट आलेले आहे. जो प्लॉट घेतला आहे व कागदपत्रे अजूनही शेतीचंच आहे, परंतु तुम्ही तो बिगर शेतीचं जमिनीचं कन्वर्ट करताय, परंतु त्या आता घरे बांधकाम केले आहेत. म्हणजेच की अशा शेतकरी बांधवांना, सर्वसामान्य नागरिकांना आता हे नियम पाळावे लागणार आहे. म्हणजेच की आता अधिकृत घरे पाडली जाणार आहे. म्हणजे सरकारने एक नियमावली जाहीर केली आहे, दोन नियम पाडले जाणार आहे. एक लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. पूर्वीच्या काळ काळी म्हणजे कोठेही घर बांधले तरी चालायचे, परंतु तुम्ही तुमच्या शेतामध्ये घर बांधा किंवा गावाकडे छोटासा प्लॉट असेल त्यामध्ये घर बांधा, परंतु बांधले तरी कोणी अडवत नसतो होते आधी. पण गावाकाठाची घर असले तरी चालत नाही असे, किंवा गावाच्या बाहेर थोडे लांब बांधले तरी चालायचे. पण आता सरकारने सगळ्यात महत्त्वपूर्ण नियम लागू केला आहे की लांबी रुंदी नियम तुमच्या घरात केलं जाईल. घराच्या साईज आणि आकारानुसार आता नवीन नियम लागू केला आहे की तुमच्या घराची लांबी आणि रुंदी नियम बाहेर ठरली तर नियम बाहेर ठरली तर तुमच्या घराचे एकूण क्षेत्रफळ जर दिलेल्या मर्यादेपेक्षा बाहेर गेले असेल तर तुमच्या घरावर देखील हा कायदा लागू होणार आहे. कारण की आपला जेवढा प्लॉट आहे तेवढीच आपली बांधकाम असायला हवे व कारवाई होऊ शकते. सरकारने लांबी रुंदीचे विशिष्ट गणित आखले आहे. गणिताच्या बाह्य जर गेले तर की एन ए प्लॉटमध्ये नसेल किंवा बिगर शेती जमिनीत रूपांतर के केलेले नसेल, थेट शेत आता जमिनीच्या किंवा गावठाण जमिनीच्या बा बाहेर बांधलेले असेल किंवा घरांवर कारवाई अटळ आहे. घराचे क्षेत्रफळ या नियमित नियमामध्ये बाहेर जात होते, कारण की तुमच्या घरावर कारवाई होईल. म्हणजेच की मग नेमका काय बदल होणार आहे, नवीन नियम कोणत्या लोकांची घरे पडली जाणार आहे, हा नियम लोकांना किती लोकांना लागू होणार आहे व किती क्षेत्रफळ भरल्या तुमची सुरक्षित राहणार आहे व जेसीबीने चालणारं हे प्रत्येक घराला एन करण्याची गरज आहे का, लोकांनी घरे वाचणार व कोणाची पाडली जाणार आहे, समजून घेण्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहिले पाहिजे. म्हणजेच की आता लोकांनी लाख रुपये खर्च करून हक्काचे घर बांधलेले आहेत, परंतु आता त्यामुळे घरावर प्रेम असेलच, तुमच्या सर्वांचे आपल्या घरांवरती प्रेम असतेच व त्यासाठी आता हा नियम पूर्णपणे वा व्हायचे बाकी आहे. म्हणजेच की कुठेतरी दोन चार गुंठे जमीन घेतली आणि मुळाचे म्हणजे की जमिनीच असायची आणि त्याच्या घर बांधले किंवा सरकारने वारंवार सांगितलं आहे कोणतेही बांधकाम करण्यापूर्वी जमीन ही नॉन ॲग्रिकल्चर म्हणजेच की बिगर शेती असणे आवश्यक आहे, तरच त्यावर कायदेशीर तुम्ही घर बांधता येते. म्हणजेच की लोकांनी हा नियम पाडला नाही तर थेट बांधकामे केलेली आता सर्व घरांवरती लांबी रुंदी हा नवीन निकष लागू करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता बिगर शेती नसेल तर घर पाडले जाऊ शकते. म्हणजेच की आता हा कायदेशीर लांबा आपल्यासाठी लागू झालेला आहे. किती लांबी रुंदी असायला हवी सविस्तर माहिती आपण दोन म्हणजे शहरातून गावात किंवा मोठा बंगला किंवा फार्म हाऊस बांधला असेल तर किंवा शहरातून गावात येऊन एक दोन गुंठे शेत जमीन घेऊन त्यावर घर बांधलेले असतील किंवा माहिती तुमच्या महत्त्वपूर्ण म्हणजेच की भविष्यात जागा आहे घेऊन घर बांधण्याचा विचार करत असाल तर आता पूर्णपणे नवीन नियमानुसार तुमच्या घरावर लांबी रुंदी लागू होणार आहे. म्हणजेच की आता जमिनीचा वापर बदलण्यापूर्वी पाहिजे की सरकारने एन ए करण्यापूर्वी प्रक्रिया सुद्धा खूप सो खूप सोपी केली आहे. त्यासाठी आता खूप खूप कार्यालय उंबरठ्याचे झिजवावे लागायचे, परंतु building plan management system B P एसमुळे आता खिडकीत ही प्रक्रिया अत्यंत वेगाने होत आहे. म्हणजेच की आता तुमच्या एफ एस आय म्हणजेच की फ्लोअर स्पेस इंडेक्सची मर्यादा आता निश्चित करण्यात आलेली आहे. तुमची शेत जमीन साधारणपणे झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट सहा म्हणजेच की हेक्टरच्या मर्यादेपर्यंत असेल तर एक एक एकर दीड एकर आसपासच्या असेल तर तुम्हाला त्या जमिनीत दीडशे चौरस मीटर म्हणजेच की साधारणपणे सोळा चौदा फुटापर्यंत बांधकाम करू शकता. मग तुम्ही दीड एकर असेल, दीड एकरपेक्षा जास्त असेल तुमचं तर त्रेचाळीस चौरस मीटर म्हणजेच की चार हजार तीनशे चौरस मीटर तुम्ही बांधकाम करू शकता. व सरकारने अशा पद्धतीने हे नियम आखलेले आहेत. धन्यवाद.